नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital Recipe. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शाळेबाहेर मधल्या सुट्टीत मिळणारे गुलाबजामू बनवून दाखवणार आहे. तर हे गुलाबजामू मी सुद्धा शाळेत असता वेळेस दुपारच्या सुट्टीमध्ये घेत होते, तर मस्त लागायचे खायला. तर आमच्या शाळेच्या शेजारी एक नाना होते, तर ते नाना हे गुलाबजामू बनवून आणायचे. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी दुपारची सुट्टी झाली की त्या नानाकडे गुलाबजामू घ्यायला जात होतो. तर तीच आठवण झाली म्हणून मी हा आज गुलाबजामू बनवायचे ठरवलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर हे एक वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ ही मी साधारणतः 2 ते 2.5 तास भिजत घातलेली आहे. तर आता आपण याच्यावरचं पाणी काढून पूर्ण पाणी निचरून घ्यायचं आहे आणि मिक्सर पॉटमध्ये फिरवून घ्यायचं आहे पाणी न टाकता. जर तुम्हाला हवं वाटलं असेल पाणी तर थोडंसं तुम्ही 1 किंवा 2 चमचे पोहे खायचा जो चम्मच आहे त्या चमच्याने 2 चमचे तुम्ही घालू शकता. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त बारीक असं इथं वाटून झालेलं आहे. डाळ तांदूळ मी एकत्रच वाटून घेतलेले आहे. तर आता मी आता एका गंजामध्ये हे काढून घेते. आता आपल्याला या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमच खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि याला छान असं एकजीव करून घ्यायचं. याला छान असं एक साईडच फेटायचं आहे एकाच दिशेनं. तर हे बघा या पद्धतीने. आता यामध्ये मी फूड कलर घालणार आहे. तर माझ्याकडे हा रेड कलर, ऑरेंज रेड कलरमध्ये हा फूड कलर आहे. तर हा रेड कलर यामध्ये मी घालून घेणार आहे अर्धा चम्मच. आणि परत हे कलर घेतल्यावर हे असं एकजीव करून घ्यायचं यामध्ये. हे बघा या पद्धतीचं झालेलं आहे. तर जामून तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल छान असं तापलेलं आहे. तळता वेळेस गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आणि आता आपल्याला हे जामून तळून घ्यायचे आहे.
आतून कच्चे राहू नये, छान मस्त व्हायला पाहिजे, छान आतमधून तळले पाहिजे. तर यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि असे गोलाकारामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपल्या इथे सर्व जामून तळून झालेले आहे. इथे मी एका कढईमध्ये एक वाटी साखर घालून घेते आणि साखर भिजल एवढंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा, साखर भिजल एवढंच पाणी घातलेलं आहे. तर आता आपण ही कढई गॅसवर ठेवून घेऊया. मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, गॅस सुरू केलेला आहे. तर आता आपण हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे असं मिश्रण हे ढवळत राहायचं आहे. आता आपल्या इथे साखर विरघळलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ. हा पाक थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गुलाबजामुन टाकून घ्यायचा आहे. जर आपण गरम पाकामध्ये जर गुलाबजामुन टाकले तर आपले गुलाबजामुन खूपच नरम होतील, तर त्यासाठी मी थोडासा थंड होऊ देते. पाक थंड झालेला आहे. तर आता आपले हे गुलाबजामुन या पाकामध्ये टाकून घेऊ आपण. आणि हे मिक्स करायचे आहे, पूर्ण पाकामध्ये बुडवून घ्यायचे आहे. हे तुम्ही थोडे थोडे घालून थोडा वेळ ठेवून काढून घेतले तरी चालतात. हे फार जास्त वेळ आपल्याला पाकात ठेवायचे नाही, थोडा वेळ राहू द्यायचे आणि आपल्याला हे पाकाच्या बाहेर काढून घ्यायचे आहेत हे गुलाबजामुन. तर आता मी थोडा वेळ हे पाकामध्ये राहू देते. इथे मी कढईमधले कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर आता आपण हे एक एक गुलाबजामुन काढून घ्यायचा आहे. याच्यामधला पूर्ण पाक असा निथळून घ्यायचा आहे. आपले गुलाबजामुन पाकामध्ये छान असे मुरले आहे, रसरशीत झालेले आहेत. पद्धतीचे आता इथे आपले पाकामधून गुलाबजामुन काढून झालेले आहे. तर वरतून आपल्याला पिठी साखर लावून घ्यायची आहे, अशी स्प्रेड करायची, थोडीशी टाकायची. जसे आपण शाळेबाहेर मधल्या सुट्टीमध्ये, दुपारच्या सुट्टीमध्ये खात होतो त्याच पद्धतीचे आपले इथे गुलाबजामुन बनवून तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त झालेले आहेत, रसरशीत झालेले आहे, खूप सुंदर असे दिसत आहेत. तर तुम्हाला माझ्या पद्धतीचे गुलाबजामुन आवडले असतील तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या जुन्या आठवणी, तर तुम्ही माझी ही रेसिपी तुमच्या जुन्या मैत्रिणी आहेत, शाळेमधल्या आठवणी आहेत, तर हीच रेसिपी त्यांना शेअर करू देऊ शकता तुम्ही आणि ते सुद्धा ही रेसिपी करतील आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. खूप छान लागतात हे, आपण लहानपणी खाल्लेलेच आहेत. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझा शाळेबाहेरील गुलाबजामुनचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.